प्रेक्षक हो नमस्कार. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वरांसी. इंद्रायणी नदीच्या काठी वसलेलं गाव म्हणजेच आळंदी. सुमारे 725 वर्षांपूर्वी तिथे एक दिव्य चरित्र घडले. श्री ज्ञानेश्वर महाराजांचा दिव्य अवतार आणि चरित्र घडले ते या परमपावन क्षेत्रात म्हणजेच आळंदीमध्ये. त्याच्या पाऊलखुणा या गावाने आजही जपून ठेवल्या आहेत. हाच ठेवा जतन व्हावा आणि ही भागवत धर्माची पताका पुढील पिढीच्या हातामध्ये अभिमानानं फडकावी यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून प्रतिवर्षी विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांच्या संकल्पनेतून ज्ञानेश्वर माऊलींचा संजीवन समाधी सोहळा याच्या औचित्यानं जागतिक सहिष्णुता सप्ताह सोहळ्याचं आयोजन या इंद्रायणीच्या तीरावरती करण्यात येतं. श्री क्षेत्र ज्ञानेश्वर माऊली आणि तुकाराम महाराज ज्ञानतीर्थ विश्वरूप दर्शन मंच, माईर्स MIT शिक्षण समूह, Vishwashanti केंद्र आळंदी यांच्या वतीने तीर्थक्षेत्राकडून ज्ञानतीर्थक्षेत्राकडे हा अनोखा कार्यक्रम या भूमीमध्ये प्रतिवर्षी पार पडतो. यंदाच्या वर्षी या संतांच्या अभंगांवर परंपरेतील नवतेचा नृत्यात्मक शोध घेणारा हा अनोखा कार्यक्रम इथे पार पडला. रूपक कलासदन प्रस्तुत अभंगवेध या कार्यक्रमातून आपणासमोर आम्ही तो सादर करीत आहोत. विटेवरी दिसे चैतन्याचा गाभा. संत एकनाथ महाराजांचा जन्म इसवी सन 1528 मध्ये पुण्यपावन अशा घराण्यात झाला, ज्यांनी विजयनगरहून श्री विठ्ठलाची मूर्ती पंढरपुरात परत आणली. ते संत भानुदासांचे एकनाथ हे पणतू होते. नाथांचे पालनपोषण त्यांचे आजोबा चक्रपाणी यांनीच केले. एकनाथांनी लहानपणी गीता, उपनिषदे, शास्त्रे, पुराणे याचबरोबर लेखन, वाचन, गणित यांचा देखील अभ्यास केला. बालवयातच भक्ती मार्गाचे संस्कार नाथांवरती झाले. त्यांचे मन हे परमार्थाकडे वळले आणि गुरुभेटीची ओढ त्यांना निर्माण झाली. आजोबा चक्रपाणी यांनी अनुज्ञा घेऊन एकनाथ देवगिरी येथील विद्वान संत जनार्दन स्वामी यांच्याकडे गेले. अत्यंत तेजस्वी आणि विनम्र अशा नाथांची योग्यता स्वामींनी ओळखली आणि एकनाथांना गुरुदीक्षा दिली.
विविध देवदेवतांवर एकनाथांनी अभंग रचना करून भक्तांच्या नाना छटांचे मनोरथ दर्शन घडवले आहे. अभंगामधून त्यांनी कृष्ण जन्म असो, बालक्रीडा, कृष्ण महिमा, पंढरी महिमा, विठ्ठल महिमा, राम महिमा, नाम महिमा, नामपाठ, कीर्तन महिमा, संत महिमा, सद्गुरू महिमा, अद्वैत ज्ञान, आत्मभूमी अशा एक ना अनेक विषयांवरती प्रासादिक सुबोध अभंग रचना करून नाथांनी सामान्य जनांना तसेच भक्तजनांना परमार्थाच्या सहज सुलभ वाटा दाखवून मार्गदर्शन केले. सुलभता, गेयता, प्रासादिकता हे नाथांच्या अभंगाचे प्रमुख गुणविशेष आहेत. विटेवरी दिसे चैतन्याचा गाभा, विटेवरी दिसे चैतन्याचा गाभा याच त्यांच्या अभंगातून आजच्या अभंगवेदमध्ये पाहूयात आपण नृत्यातील आविष्कार.
आपल्या विठुरायाचं कर्नाटकाशी पण नातं आहे की नाही? कानडा विठ्ठलू कर्नाटकू किंवा तिरुपतीचा बालाजी हेही त्याचंच रूप. आणि भक्तिरसाचं सुद्धा नृत्याशी अतूट असं नातं आहे. आपल्या अनेक अभंगांमध्ये गायनाबरोबरच नर्तनाचेही उल्लेख आहेत आणि काही अभंगांमध्ये तर भक्तांच्या विनवणीला मान देऊन त्यांच्या अभंगाच्या तालावर स्वतः विठुराया नाचतोय असेही उल्लेख आहेत. त्यामुळे भक्तीचा नृत्यातून जाणारा हा एक मार्ग आजच्या जगामध्ये हे पारंपरिक अभंग आपल्याला कसे भावतात, कसे आवडतात, त्यामध्ये रोजच्या आयुष्यातले किती महत्त्वाचे विचार जे आपल्याला आयुष्य जगण्यासाठी बळ देतात, उत्साह देतात, हे सगळे विचार मांडायचा आम्ही भरतनाट्यम ह्या दाक्षिणात्य नृत्यशैलीतून प्रयत्न केलेला आहे. ह्या शैलीचा जन्म मुळातच देवाची भक्ती करण्यासाठी झालेला आहे. दक्षिण भारतामधल्या देवालयांमध्ये देवाच्या पूजेचा एक भाग म्हणून ह्या कलेची सुरुवात झालेली आहे. अभंगवेध ह्या कार्यक्रमामध्ये सादर करतोय एकनाथ महाराजांचा अभंग. त्याच्या अनुपम रूपामुळे भारावून गेलेले एकनाथ महाराज म्हणतात, विटेवरी दिसे स्वानंदाचा गाभा, विटेवरी दिसे स्वानंदाचा गाभा, श्रीमुखाची शोभा काय वानू.
विटेवरी दिसे स्वानंदाचा गाभा, आ विटेवरी दिसे स्वानंदाचा गाभा, विटेवरी दिसे स्वानंदाचा गाभा. श्रीमुखाची शोभा, श्रीमुखाची शोभा, श्रीमुखाची शोभा, श्रीमुखाची शोभा काय वानू विटेवरी दिसे स्वानंदाचा गाभा, विटेवरी दिसे स्वानंदाचा गाभा. लावण्य रूपडे, लावण्य रूपडे, लावण्य रूपडे पाहे पुंडलिक, पाहे पुंडलिक. लावण्य रूपडे, लावण्य रूपडे, लावण्य रूपडे पाहे पुंडलिक, पाहे पुंडलिक. आणिक सम्यक, आणिक सम्यक, आणिक सम्यक, आणिक सम्यक नये दुजा विटेवरी दिसे स्वानंदाचा गाभा, विटेवरी दिसे स्वानंदाचा गाभा. पाहता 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 विश्रांती पैजाली, विश्रांती पैजाली, विश्रांती पैजाली. एका जनार्दनी, एका जनार्दनी, एका जनार्दनी माऊली संतांची ते विटेवरी दिसे स्वानंदाचा गाभा, विटेवरी दिसे स्वानंदाचा श्रीमुखाची शोभा, श्रीमुखाची शोभा, श्रीमुखाची शोभा, श्रीमुखाची शोभा काय वानू विटेवरी दिसे स्वानंदाचा गाभा, विटेवरी दिसे स्वानंदाचा गाभा, विटेवरी दिसे स्वानंदाचा गाभा, विटेवरी दिसे स्वानंदाचा गाभा, स्वानंदाचा गाभा, स्वानंदाचा गाभा.
भक्तीचा नृत्यातून जाणारा हा अनोखा मार्ग आपल्याला नक्कीच आनंद देत असेल अशी खात्री वाटते. बघत रहा अभंगवेध. भेटूयात अशाच एका नव्या रचनेसह पुढच्या भागात. नमस्कार.